होता काय दोष तुझा, होता सर्व दोष माझा. मज नवजीवन देण्यासाठी, मज नवजीवन देण्यासाठी येशू तू रक्त सांडले, येशू तू रक्त सांडले. वेदना तुझ्या पाहुनी आलेत कंठ भरुनी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये यशयाच्या त्रेपन्नाव्या अध्यायातील पाचव्या वचनामध्ये असे म्हटले आहे, खरे पाहिले असता तो आमच्या अपराधांमुळे घायाळ झाला, आमच्या दुष्कर्मांमुळे ठेचला गेला. आम्हास शांती देणारी अशी शिक्षा त्यास झाली. त्यास बसलेल्या फटक्यांनी आम्हास आरोग्य प्राप्त झाले. नियमशास्त्रामध्ये सांगितलेल्या कठोर शिक्षांमध्ये दगडाने ठेचून मारण्याच्या शिक्षेचे प्रावधान होते. ईशनिंदा करणाऱ्याला म्हणजेच परमेश्वराच्या विरुद्ध बोलणाऱ्याला, देवाला शिव्याशाप देणाऱ्याला दगडमार करून ठेचून मारले जाई. हट्टीपणा करणाऱ्या मद्यपी व अनावर होऊन आईबापांस त्रास देणाऱ्या मुलाला देखील दगडमार करून मारण्याची शिक्षा दिली जात असे. यरीहो शहर जिंकल्यानंतर त्यातील सर्व सजीव व निर्जीव गोष्टींचा नाश करण्याची परमेश्वराने आज्ञा दिलेली असतानाही आखानाने दोनशे शकेल चांदी, पन्नास शकेल सोन्याची एक वीट व एक चांगला शिनारी झगा अशा वस्तू आपल्या डेऱ्यात लपवून ठेवल्या होत्या. परमेश्वराच्या आज्ञेचा भंग केल्याप्रकरणी दोषी आढळलेल्या आखाणाच्या संपूर्ण घराण्यास त्याच्या संसार व गुराढोरांसह दगडमार करून नष्ट करण्यात आले. व्यभिचाराचे पाप करणाऱ्यांनाही दगडमार करीत ठेचून मारण्याची शिक्षा सुनावली जात असे. थोडक्यात असले दुष्कर्म करणाऱ्यास ठेचून मारण्याची शिक्षा ठरलेली होती. प्रभू येशूला दगडमार झाला नाही, परंतु त्याला इतके छळले व यातना दिल्या गेल्या की यशया सांगतो, तो आमच्या दुष्कर्मांमुळे ठेचला गेला. प्रभूने तर कधीही ईशनिंदा केली नाही, उलट पित्याचे गौरवच केले. तो पित्याचा इतका आज्ञाधारक पुत्र होता की तो बापाच्या इच्छेस्तव वधस्तंभावर मरण पावला. पाप त्याला शिवू शकले नाही आणि तरीही आश्चर्य म्हणजे त्याला ठेचावे असे परमेश्वराच्या मर्जी झाले. असे का? कारण प्रभू येशू ख्रिस्ताने आम्हा मानवांची सर्व पापे व दुष्कर्मे स्वतःवर घेतली होती व म्हणूनच तो एका अर्थाने ठेचला गेला. तो मरणातून पुनरुत्थित झाला व आज आम्हाला पापक्षमा व सार्वकालिक जीवन देण्यास उत्सुक आहे. आपण पश्चाताप करून येशूला तारणारा व प्रभू म्हणून स्वीकारल्यास धन्य ठरू शकता. तसे करण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.